लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच फ्रीज वॉशिंग मशीन आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर पंढरीचा रंगला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा पंढरपूर आणि परिसरातील हजारो महिलांचा उदंड प्रतिसाद भैरवनाथ शुगरचे वाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन नवरात्र महोत्सवानिमित्त खास महिलांसाठी पंढरपूर मंगळवेडा विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले भैरवनाथ शुगरचे वाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या वतीने पंढरपूर आणि मंगळवेडा येथे विविध ठिकाणी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे यानिमित्त पंढरपूर येथे गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दाते मंगल कार्यालय सांगोला रोड पंढरपूर करण्यात आले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन भैरवनाथ शुगरचे वाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाला पंढरपूर आणि परिसरातील हजारो महिलांनी उदंड प्रतिसाद देत सहभाग नोंदवून आनंद घेतला या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरल्या सिने अभिनेत्री पूजा काळभोर यावेळी त्यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधला होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमात सहभाग नोंदवून गप्पा गोष्टी मनोरंजन खेळ गाणी लावणी कार्यक्रमाचा उपस्थित हजारो महिलांनी आनंद घेतला यामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या महिलेस एलईडी टीव्ही दुसरा क्रमांक आलेल्या महिलेस फ्रीज तिसरा क्रमांक आलेल्या महिलेस वॉशिंग मशीन चौथा क्रमांक आलेल्या महिलेस दळणयंत्र तर पाचवा क्रमांक आलेल्या महिलेस शिलाई मशीन यासह पैठणी देण्यात आले याशिवाय या, सह या, या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांसाठी वेगवेगळी बक्षिसे देण्यात आली तसेच सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला साडीचे वाटप करण्यात आले याशिवाय सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत स्नेह भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती या कार्यक्रमाची सुरुवात मंगळवेढा येथे झाली यावेळी हजारो महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाल्यानंतर पंढरपूर येथेही महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला यानंतर एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी श्रीराम मंगल कार्यालय इस्बावी पंढरपूर परिसरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे याचबरोबर अठ्ठावीस सप्टेंबर आणि पाच ऑक्टोंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील मारोळी आणि सिद्धापूर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या